आज जीवन आनंद अनमोल शब्दांचं ऋण बघणार आहोत. लेखक सुधीर मेथेकर, पुणे. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. होय, सगळीकडे आनंद भरलेला असतोच. फक्त तो कसा, केव्हा आणि कुठे घ्यायचा ते मात्र आपल्यालाच ठरवावं लागतं. आपलं मन हेच मुळात आनंदाचा सागर आहे. अर्थात यातून आनंद दे रे हरी बाजेवरी असे मुळीच होत नाही. कारण असा आनंद मिळवायचा असेल तर विशिष्ट अशा आवडीच्या क्षेत्रात आपल्याला झोकून द्यावं लागतं. त्याखेरीज पर्याय नसतो. आपल्या मनाला आनंद देणाऱ्या भरपूर गोष्टी असतात. त्या प्रत्येकासाठी वेगवेगळ्या असतात. कोणाला चित्रपट, नाटक पाहण्यात आनंद मिळतो. कोणाला स्वतःला खेळता आलं नाही तरी खेळ पाहण्यात आनंद मिळतो. कोणाला वाचवण्यातून वा लिखाणातून आनंद मिळतो. शेवटी मन जिथे रमतं, ज्या क्षेत्रात रमतं तिथे आनंदाचं भांडारच असतं ना? असंच काहीसं माझं झालं आहे. शालेय जीवनात असताना जिंतूर येथे मावशीकडे जात असे, तेव्हा तिथे किर्लोस्कर मासिक वाचायला मिळायचं. त्यात एकदा उद्योग महर्षी शंतनुराव किर्लोस्कर यांचा जीवनपट उलगडणारा लेख वाचला. तो लेख वाचल्यापासून मला वाचनाची गोडी खऱ्या अर्थानं लागली. वाचनाची गोडी लागल्यामुळे विद्या आणि संस्कृती यांचं माहेरघर असणाऱ्या पुण्याबद्दल ओढ निर्माण झाली. त्यातूनच पुणे येथे यायचं निश्चित झालं. पुण्यात आलो. पुणे तेथे काय उणे असं सगळेच म्हणतात. त्या उक्तीचा प्रत्यय मला आला. कारण सांपत्तिक परिस्थिती कशीही असो, कामातून मिळणारा आनंद उपभोगण्याची कला मला पुण्यात शिकायला मिळाली. सकाळी सकाळी आपल्या सायकलवरून कामासाठी निघालेली मंडळी समोर दिसणाऱ्या ओळखीच्या लोकांना सायकलवरील एक हात काढून तो उंचावून चला म्हणून आनंदाने मार्गक्रमण करत असत. असे लोक पाहून कळत नकळत माझाही हात उंचावला जात असे व चला असे शब्द मुखातून बाहेर पडत असत. इतकी साधी गोष्ट देखील मनाला एक वेगळा आनंद देऊन जात असे. रात्री शिफ्ट सुटल्यावर गाडीतळावर असलेल्या हातगाडीवरील गरमागरम भजी खाण्याचा आनंद काही औरच. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून भरपूर आनंद लुटला. आनंद मिळवण्याची अशी जाणीव होणं देखील महत्त्वाचं. माझ्या वाचनाचा छंद पुण्यात चांगल्या पद्धतीनं जोपासला गेला. वाचता वाचता मी लिहू लागलो. विविध वर्तमानपत्रात स्फुट लेखन करण्याची संधी मिळाली. मी लिहिलेला लेख प्रथम एका मासिकात प्रकाशित झाला त्यावेळी झालेला आनंद निराळाच होता. तो क्षण मला आजही आठवतो. तो लेख सर्वांना दाखवणं आनंदाचं होतं आणि त्यावर मिळालेला प्रतिसाद स्वीकारणं आनंद द्विगुणित करणारं होतं.
यावरून एक लक्षात आलं. आपल्या कलागुणांना वाव मिळत गेल्यावर आपण त्यात संपूर्ण तन्मयतेनं एकरूप होऊन जातो आणि मग मनातील अस्वस्थता केव्हा विरून जाते ते आपल्या लक्षातही येत नाही. मन चिंती ते वैरी न चिंती असं आपण पूर्वापार म्हणत आलो आहोत. त्यात तथ्य आहे. आपलं मन नको तिकडे भरकटलं की आपण अस्वस्थ होतो. हे अस्वस्थ मन आपल्या कामात अडथळा निर्माण करतं. त्यामुळे मग आपलं काम वेळेत होत नाही. योग्यरित्या पूर्ण होत नाही. तसं झालं की आपण दुःखी कष्टी होतो. याची जाणीव झाल्यानं मी वाचण्यात आणि लिहिण्यात माझा मीच आनंद शोधत गेलो. यातूनच साहित्य क्षेत्रातील दिग्गज डॉक्टर राम शेवाळकर, डॉक्टर you. म. पठाण, डॉक्टर ग. प्र. प्रधान, डॉक्टर रामचंद्र देखणे, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रातील डॉक्टर दादा गुजर, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू शना नवलगुंदकर, ज्येष्ठ संपादक पत्रकार अरविंद गोखले आदी असंख्य मान्यवरांचा सहवास लाभला. हा सहवास मनाला अतिशय आनंद देणारा होता. या आनंदाचं मोल कशातच मोजता येणार नाही. मी त्याचा कायम ऋणी राहीन.